नमस्कार मित्रांनो, मी Sunny Bane आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचा खूप खूप स्वागत. आणि आता सध्या मी कसालमधील बालमवाडी इकडे आलो आहे आणि आज इथे बालमवाडीला श्री स्वामी समर्थ मठ आहे, तिथे आज भंडारा आहे. तर काल आम्हाला आमच्या ओळ्या गावी धैकाला होता, तेव्हा आम्हाला सांगत होते, अनाऊन्स करत होते की भंडारा ठेवण्यात आलेला आहे, तर सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यायचा. तर आज मी आलो आहे इथे आणि आज मी तुम्हाला हा मठ दाखवणार आहे आणि स्वामी समर्थ दर्शन घेणार आहे, कारण आज दत्त जयंती पण आहे, गुरुवार आहे, चांगला दिवस आला आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. तर आता आपण जाऊया आतमध्ये. बाकी काय बघा मठ, तर तुम्हाला मी पूर्ण मठ दाखवतो. Okay, thank you so much. आता मला तिकडे जायचं आहे बालमवाडीच्या इथे, आपला गोव्यावरून येतो ना आपण, कुडाळवरून येतो ना, तर लेफ्ट साईडला लागणार तुम्हाला मठ आणि इकडून जाताना कसालवरून येताना तुम्हाला राईट साईडला लागणार मठ. तर आता आपण जाऊया. 3-4 वर्ष झाली ना मठ बांधून, तर मस्त वाटलं. काल धैकाल होतं तेव्हा कळाला ना आम्हाला की आज भंडारा आहे म्हणून, आणि आज नेमका वार पण चांगला आला, म्हणजे 3-4 वर्ष झाली.
कसं माहिती आहे, हा वार ना म्हणजे वरतूनच आलाय. किती वर्ष झाली असतील ना?
हो ना, गुरुवार आणि दत्त जयंती आली आहे.
गुरुवार आणि दत्त जयंती आहे.
बरं वाटलं तुम्ही भेटलात. हे काका आमच्या ओळ्या गावातले आहेत, ते आता इकडे कसालमध्ये बालमवाडीला शिफ्ट झाले ना काका. हा, बरं वाटलं भेटून तुम्हाला. आता मी जातो आतमध्ये ते. हा चला.
सर्व भाविकांनी लाईनमध्ये दर्शन घ्यायचं आहे. तसेच महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये याची सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे. महाप्रसाद चालू आहे आणि जेवढा लागेल तेवढाच महाप्रसाद घ्यावा. आणि ज्या पत्रावळी आहेत त्या कोणी उचलू नयेत. स्वामी सेवेकरी मंडळाचे सदस्य ते पत्रावळी उचलतील.
अरे वा, दिलाच बरा वाटला.
माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची.
बाकी जेवा आरामात. हो, जेवा जेवा.
जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची.
आपलं दर्शन झाला छान ना?
कस पाप फेडू कस बहुपुत्राई तुझ्या उपकाराची.
दर्शन झाला, छान झाला दर्शन, मस्त झालं, बरं वाटलं. आता आम्ही जेवायला बसू भंडारायला.
माऊली मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू.
मस्त ना, पंक्तीत बसलो आता आपण.
दाखवतो देव हा आपुल्या अंतरी शोधिसी माधवा राव.
इथे बघ मागे
मी फुले तीर्थ हे भुवरी दूर
भाजी, जवळीची भाजी इली. भात
शोधिसी माधवा.
घाला घाला. धन्यवाद. हा, गोड खाऊ काय प्रसाद आहे ना. डाळ येईल.
पूजुनी अर्चनी पुण्य
पुरणपोळी.
कृतज्ञतेचे स्वान विचारे पायावर झुकले कदाही दत्त गुरु. कानडा राजा पंढरीचा. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. तसेच ज्या पत्रावळी आहेत त्या जाग्यावरतीच ठेवायच्या आहेत. महाप्रसाद घेतल्यानंतर ज्या पत्रावळी आहेत त्या जाग्यावरतीच ठेवायच्या आहेत. स्वामी आहे.
दरवर्षी असतं ना आपला भंडारो? दत्त जयंतीला दरवर्षी असतो ना? छान छान. प्रगट दिवस दिवशी पण भंडारा असतो. प्रगट दिवस असाच कार्यक्रम आहे. आता आम्हाला काल कळाला दैकालाच्या दिवशी, म्हणून आम्ही आज बोला आवडीने जाऊया. गुरुवार पण आज चांगला आणि दत्त जयंती पण आहे. हो हा, धन्यवाद. मस्त छान झाला कार्यक्रम. नाही नाही नाही.
धन्यवाद काका. चला हा, सकाळपासून लाईन आहे ना, भरपूर बाहेरचे पब्लिक येतात ना, बाहेरचे पब्लिक भरपूर येतात. आज दत्त जयंती आणि गुरुवार पण आला, मस्त वार बघून आलाय. हा <laughs> हो, छान वार भेट. आपलं कृष्णा येलो, कृष्णा माझा झाला जेवू ना, जेवलं, प्रसाद घेतले, आता मी निघते. हा, आपले दहीकाल्याची व्हिडिओ बघितलंस? बघितलंस ना, दिसलंच चांगलं तुझ्या. <laughs> हे बघा हायवे आहे, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे. आणि हा सरळ रस्ता आहे ना कसालला जातो आणि हा सरळ रस्ता गोव्याला जातो. तर तुम्हाला एकदम कसालपासून काही मिनिटाच्या अंतरावरती हा मठ दिसेल बघा, स्वामी समर्थाचा मठ आहे. तर गावाल्यानू मस्त छान असा महाप्रसाद झाला, आम्हाला मस्त भेटला प्रसाद. आणि हे आम्हाला तर आम्हालाही माहिती नव्हता, काल आमच्याकडे दहीकाल होता म्हणून कळाला की आज इथे स्वामी समर्थाचा मठ आहे, तिकडे आज दत्त जयंती आहे पण आहे आणि त्याच्या निमित्ताने भंडारा ठेवलेला आहे. तर मस्त जेवण होता. आता आम्ही निघालो काकाने मी. काका काय बाकी मस्त झालं ना जेवण? छान जेवण झालं ना, मस्त जेवण झालं, छान होतं जेवण पण छान होतं आणि माणसंही खूप छान होते तिकडे. अरेंजमेंट पण चांगली केलेली, लाईननी एकदम व्यवस्थित सगळ्यांना दर्शनासाठी सोडत होते. आणि हा स्वामी समर्थाचा मठ आहे ना एकदम काही मिनिटावरती आहे कसालपासून ना, एकदम काही मिनिटावरती देतोय मठ आहे. तुम्ही येऊन जाऊन तुम्हाला हायवेला रस्त्यालाच दिसेल मठ. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. आता मी चाललो घरी, कारण रात्रभर जागरण केलं, दहीकाल होतो आमच्याकडे ओळ्या गावात म्हणून, तर आम्ही आता चाललो. ओके, तर व्हिडिओ आवडेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ओके चला बाय बाय.